नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एकदा पार्वती मातेने शिवशंकरांना विचारले, महाराज, व्रतामध्ये श्रेष्ठ व्रत कोणते? तेव्हा शिवशंकरांनी पार्वती मातेला सांगितले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णामध्ये ब्राह्मण श्रेष्ठ, देवामध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यामध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे सर्व व्रतामध्ये हरतालिकेचे व्रत हे सर्वात श्रेष्ठ व्रत आहे. सर्वात श्रेष्ठ असणारे हरतालिकेचे व्रत कसे करावे, हे व्रत कोणी करावे, या व्रताची पूजा मांडणी कशी करावी, तसेच हा हरतालिकाचा उपवास कसा करावा याविषयीच्या संपूर्ण माहितीचे दोन व्हिडिओ मी या अगोदर अपलोड केले आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते व्हिडिओही नक्की बघा. म्हणजे तुम्ही जर पहिल्यांदा व्रत करणार असाल किंवा तुम्हाला जर व्रताची माहिती नसेल तर तुम्हाला या व्रताविषयी संपूर्ण माहिती मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हरतालिका व्रताचे उद्यापन कसे करावे, म्हणजेच आपण जी पूजा मांडणी केली आहे त्या पूजेची उत्तर पूजा कशी करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. पार्वती मातेने भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी हे व्रत केले. तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका मुली व्रत करतात व मिळालेला पती दीर्घायुष्य व आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी स्त्रिया हे व्रत करतात. पुनर्जन्मी अखंड सौभाग्य प्राप्त व्हावे म्हणून विधवा स्त्रिया ह्या व्रतानिमित्त उपवास करतात, पूजा करत नाहीत. या व्रतामध्ये हरतालिका व्रताची पूजा मांडणी केली जाते व हरतालिकाची कथा वाचली जाते. त्यानंतर आरती करून प्रसाद म्हणून पंचामृत दिले जाते. अशा पद्धतीने हा उपवास केला जातो. हरतालिका व्रताची कथा व आरती हरतालिकेच्या ग्रंथात आहे. तो ग्रंथ तुम्ही आणून वाचावा व त्या पद्धतीने आपण व्रत करावे. तुमच्याकडे जर हरतालिका ग्रंथ नसेल, या व्रतामध्ये कथा वाचणे किंवा ऐकणे खूप महत्त्वाचे असते. त्यामुळे तुम्ही या व्रताची कथा तुमच्याकडे जर पुस्तक नसेल तर यूट्यूबला ऐकून त्याप्रमाणे पूजा करू शकता व यूट्यूबला तुम्हाला हरतालिकाची आरतीही मिळेल, तर तीही तुम्ही ऐकून आरती करू शकता. भगवान शंकर हे कृपाळू, दयाळू, भक्तवत्सल व प्रेमळ आहेत. यालाच उमा माहेश्वर असे म्हटले जाते. या दिवशी उमा माहेश्वराची पूजा करावी. पूजा करत असताना आपण उमा माहेश्वर देवतोभ्यो नमः हा मंत्र म्हणावा. ज्या ठिकाणी पूजा मांडणी केली आहे त्या ठिकाणी अखंड दिवा तेवत ठेवावा. रात्री जागरण करावे. 11 वेळा भगवान शंकरांचे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो हा भगवान शंकरांचा अतिप्रिय मंत्र आपण 11 वेळा म्हणायचा आहे. या व्रताची उत्तरपूजा दुसऱ्या दिवशी केली जाते व उपवासही दुसऱ्या दिवशी सोडला जातो. व्रतामध्ये सर्वात श्रेष्ठ व्रत आहे. हे वर्षातून एकदाच केले जाते. त्यामुळे हे व्रत करत असताना आपण कोणत्याही चुका करू नयेत. या व्रताची पूजा मांडणी असू दे, उपवास असू दे किंवा या व्रताची उत्तर पूजा असू दे, आपण ज्याप्रमाणे हरतालिका ग्रंथात सांगितले आहे त्याप्रमाणेच करावी. काही पद्धत आपल्याकडे वेगळी असेल तर त्या पद्धतीने आपली पूर्वापार चाललेली पद्धत आहे त्या पद्धतीने आपण हा उपवास करावा व उत्तरपूजा करावी. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला उत्तरपूजा करायची आहे. तर सकाळी स्नान करून झाल्यानंतर देवीला, पार्वती मातेला व तिच्या सखीला हळद कुंकू फूल अक्षता व्हाव्यात, दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा व हरतालिकाची आरती म्हणावी. केळीच्या पानावर किंवा कर्दळीच्या पानावर थोडासा भात घ्यावा व त्यावर दही घालावे. हा दही भाताचा नैवेद्य हरतालिकेला दाखवावा. त्यानंतर आपण एक मंत्र म्हणायचा आहे. यांतु देवगणा सर्वपूजमादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्धार्थ पुनरागमनाय च आवाहित देवता विसर्जयामी. मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण सुपारीचा जो गणपती बनवला आहे तो गणपती, पार्वती व तिची सखी व शिवलिंग या सर्वांवर अक्षता व्हाव्यात व नमस्कार करावा. हरतालिकाची सर्व पूजा म्हणजेच पार्वती व तिची सखीची मूर्ती थोड्या हलवाव्यात. त्यानंतर एका मोठ्या भांड्यामध्ये पार्वती व तिच्या सखीची मूर्ती, सुपारीचा गणपती, निर्माल्य, दहीभाताचा नैवेद्य हे सर्व घ्यावे. गौरी ठेवलेल्या जागी नारळ ठेवावा. नदीवर किंवा विहिरीवर हे सर्व पूजेचे साहित्य विसर्जन करावे. तेथील वाळू आगर माती भांड्यातून आणावी व घरामध्ये सर्वत्र शिंपडावी. पूजा केलेला चौरंग हा त्या दिवशी न हलवता तो दुसऱ्या दिवशी हलवावा. आता तुम्हाला जी माहिती सांगितली आहे ती हरतालिका ग्रंथातील आहे. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने पूर्वापार चाललेली पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही हरतालिकाची उत्तर पूजा करू शकता. आता निर्माल्य वगैरे आपण नदीमध्ये किंवा विहिरीमध्ये विसर्जन करतो, तर यामुळे नदीच्या पाण्याचे किंवा विहिरीच्या पाण्याचे प्रदूषण होते. आपण सर्व निर्माल्य आपल्या शेतामध्ये किंवा आपल्या घराजवळच्या बागेत किंवा एखाद्या झाडाखाली ठेवले तरी चालेल, त्यामुळे कोणत्याही प्रकारचे प्रदूषण होणार नाही. आता मूर्ती विसर्जन करावी का, तर प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी आहे. काही जण मूर्ती विसर्जन करतात तर काही जण प्रत्येक वर्षी तीच मूर्ती वापरतात. तर यापेक्षा काही वेगळी पद्धत तुमच्याकडे असेल तर तुम्ही त्या पद्धतीनेही करू शकता. हरतालिका व्रताचा उपवास हा उत्तरपूजा झाल्यानंतर सोडला जातो. आपण दही भात खाऊन हा उपवास सोडावा. तर काही जण वाळू खाऊनही उपवास सोडतात, त्या पद्धतीने तुम्ही सोडला तरी देखील चालेल. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. हरतालिकाच्या व्रताच्या उत्तरपूजेची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.